नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या मना तुमचे मनापासून स्वागत. तर आज स्वामींच्या दर्शनापासून आपण सुरुवात करतो की दररोज आपल्या व्हिडिओची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासूनच होते. तर सकाळी सकाळी घाई असती फक्त चहा आणि नाश्ते आणि मुलांचे डब्बे. तर आज चहा झाला, छान अशी पूजा झाली. हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. शुक्रवार मंगळवार दुर्गा सप्तशती पाठ नक्कीच झाला पाहिजे. भरपूर सारे लोक जे हिरो हिरोईन जे म्हणजे स्वतः दुर्गा सप्तशती पाठ करतात. खरंच खूप छान असे अनुभव आहेत दुर्गा सप्तशती पाठाचे. तर चला आज छान असं जाईचे फूल म्हणजे मोगऱ्यासारखे सुंदर त्याचा स्मेल असतो, त्याच त्या फुलाचे छान असे माझ्या मुलाने गजरे केले स्वामींना, विठ्ठल रुक्माईंना व सगळ्या देवींना, श्रीयंत्राला. आणि एवढं छोट्या वयात इतके छान मस्त असे फुलं ओवून हार केला. आपण जसं स्वतः घरामध्ये वातावरण ठेवतो तसंच मुलं ते शिकत असतात. आणि खरंच त्यालासुद्धा खूप म्हणजे ते करायला हार आवडला आणि तो म्हणला, मम्मी मी रोज करत जाईन, फुलं आणत जा. तसं मी मार्केटमध्ये जाणं नाही झालं, नाही तर मोगऱ्याचा गजरा स्वामींना असतोच. शुक्रवार, गुरुवार, मंगळवार ह्या दिवशी कंपल्सरी. कधी कधी सुकतो फ्रीजमध्ये ठेवल्यावर मी. अशी झाली आपली आजची पूजा. तर आज होता एका फ्रेंडचा बड्डे. बड्डे झालेले खूप दिवस झाले, पण आम्ही सेलिब्रेट नेमकाच शुक्रवारी केला. तर शुक्रवारी बड्डे सेलिब्रेट केला. तर हे जे पाहताय ना तुम्ही, हे छान अशी पवनचक्की, ही तर माझ्या माहेरीमध्ये मी गेले होते. तर एक खूप छान असा गोरक्ष टेकडी म्हणून आहे, तिथं हा पवनचक्क्यापाशी आम्ही गाडी उभा केली. छान मस्त पहा किती निवांत रिलॅक्स वातावरण आहे. फ्रेंडचा बड्डे होता आणि केक मी ऑर्डर केला होता आम्ही मैत्रिणीकडून, जी की घरीच बनवते. खरं ती खूप छान असे केक बनवते. जे कोणी गेवराईमध्ये राहत असतील तर अवश्य त्यांनी केक नक्की तिच्याकडून बनवून घ्यावा. माझी फ्रेंड आहे, खूप छान केक बनवते. आणि बड्डे छान असा सेलिब्रेट केला. मैत्रिणी एकत्र आल्या की खरंच खूप गोंधळ, खूप म हसी मजाक होतात. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब.